Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला, पहा फक्त महाराष्ट्र टुडे 24 न्यूजवर.
चहापानाचा कार्यक्रम होता. विरोधी पक्षाने परंपरा पाळत चहापानावर बहिष्कार टाकला आहे, त्यामुळे आम्हालाच आमचा आमचा चहा प्यावा लागला. पण आज विरोधी पक्षाची जी काही पत्रकार परिषद झाली ती अतिशय निराशेने भरलेली आणि केवळ त्रागा करणारी अशा प्रकारची पत्रकार परिषद त्यांनी घेतली.
मुख्यमंत्र्यांच्या टी-पार्टीवर विरोधकांचा बहिष्कार, कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र, वडेट्टीवार यांचा सवाल. विधिमंडळ इतिहासात दोन्ही सभागृहात विरोधी पक्षनेते पदाची दोन्ही संविधानिक पदे रिक्त आहेत. संविधानावर अविश्वास दाखवणारं, मनुस्मृती जपणारं हे सरकार आहे, असे एक ना अनेक प्रश्न उपस्थित करत कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र असा सवाल विरोधकांनी सत्ताधारी सरकारविरोधात उपस्थित केला. आम्हाला सरकारसोबत चहापान करायचे नाही अशी बहिष्काराची भूमिका काँग्रेसचे गटनेते विजय वडेट्टीवार यांनी आज रविवार दिनांक 7 पत्रकार परिषदेत स्पष्ट केली. लाडक्या बहिणींना 2100 रुपये नाहीत. अनेक नमो योजनेची घोषणा झाली, पण योजना थंड बस्त्यात आहेत. तिजोरी लुटीसाठीच तिघांची भांडणे सुरू आहेत. आमदार मतदान केंद्रावर धमकावतात. कुठे नेऊन ठेवला वर्षभरात महाराष्ट्र असा सवाल वडेट्टीवार यांनी केला. 1,67,000 कोटीची कामे 9 लाडक्या कंत्राटदारांना दिली. काही कामे 33% अबाह्य अशी नियमबाह्य कामे जोरात सुरू आहेत. कोल वॉशरीजचा मोठा घोटाळा आहे. विदर्भाच्या हक्काचे 1200 कोटी वळवले. या सर्व प्रश्नी श्वेतपत्रिका काढण्याची मागणी करणारे पत्र सरकारला दिले असल्याचे वडेट्टीवार यांनी सांगितले. सत्ताधारी पक्षाकडून मनमानी सुरू असून घटनात्मक पद रिक्त ठेवत वैयक्तिक चहापान निमंत्रण हे दुर्दैव असल्याचे भास्कर जाधव म्हणाले. यावेळी अनिल देशमुख, नितीन राऊत, ॲडव्होकेट अनिल परब, सुनील प्रभू, अभिजित वंजारी, सुनील लोंढे उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, nagpur.